तुम्हाला खरं सांगू का, हे इलेक्शन आहे त्याच्यामुळे ह्या स्टेटमेंट येतच आहेत, पण माझी सगळ्याच नेत्यांना विनम्र विनंती करायची आहे, चावी ही कुणाकडेच नसते आणि पैसे कुणाचेच नाही आहेत. हे सगळं जे आहे ते मायबाप महाराष्ट्राच्या मायबाप जनतेचं आहे. जनतेचे पैसे आहेत आणि चावी ही मायबाप जनतेच्या हातात असते. त्याच्यामुळे मला असं नाही वाटत की मला काही ह्याच्यावर अजून काही बोलायचं, कारण का एका सशक्त लोकशाहीमध्ये हे अधिकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मायबाप जनतेला दिलेले. कदाचित ते त्यांच्या कामात दुसऱ्या कुठल्या व्यस्त असतील, मला माहिती नाही. कोणी काय करायचं हा त्याचा वैयक्तिक प्रश्न असतो. पण प्रशासनाकडून मला काय फार इथे हालचाल दिसत नाही आहे. मी जरूर महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिणार आहे की महाराष्ट्रातले पहिले मुख्यमंत्री म्हणून चव्हाण साहेब फक्त महाराष्ट्राचे नेते नाही, देशाचे नेते आहेत. आपल्याला आठवत असेल, चायनाबरोबर आपलं युद्ध झाल्यानंतर ज्या पद्धतीने पंडितजींनी सगळी जबाबदारी त्या काळात चव्हाण साहेबांवर टाकली आणि दिल्लीत ही आजही जेव्हा जेव्हा त्याचा उल्लेख होतो तेव्हा अभिमानानेच होतो. आणि नेहमी की जेव्हा हिमालय अडचणीत होता तेव्हा आपला हा सह्याद्री देशासाठी धावून गेला होता. हा इतिहास कधीच कोणी विसरू शकत नाही. आणि चव्हाण साहेबांचं योगदान मग फायनान्स मिनिस्टर म्हणून असेल, एक्सटर्नल अफेअर्स मिनिस्टर म्हणून असेल किंवा डिफेन्स मिनिस्टर म्हणून असेल, हे खूप मोठं राहिलेलं आहे. आणि आज ही खंत मनाला वाटते आणि मी हे खूप जड अंतःकरणाने म्हणते की आज प्रशासन मला इथे कुठेच दिसत नाही आहे. तर दुर्दैव आहे की महाराष्ट्र सरकारने या गोष्टीची फार गांभीर्याने नोंद घेतली पाहिजे. आणि मी स्वतः महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना आजच पत्र लिहिणार आहे की ही गोष्ट हे म्हणजे सरकार कोणाचंही असू दे, इलेक्शन्स येतील जातील, सरकारही येतील जातील, पण काही प्रथा ह्या पाळल्याच गेल्या पाहिजेत आणि चव्हाण साहेबांचा मान सन्मान हा केलाच पाहिजे. त्यावेळी लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार आहेत सगळ्याचे. ते आधी कुठल्या पक्षात होते हो? मला जरा विसर पडलाय त्याचा.
असं आहे की भाजप सुद्धा अनेक लोकांचे पक्ष फोडून घेत आहेत ना. एवढे जर पर अ, अशा प्रकारचे लोकप्रिय असते त्यांनी केले. आणि लोकशाहीमध्ये आता दोन्ही राजांच्या बद्दलच्या बाबतीत ती भूमिका मी आज स्पष्ट करत नाही, पण एक महिला आम्ही सक्षमतेने उभी केली आहे, ती कर्तृत्वाने कुठल्याही पक्षात असते ती मोठी होती.